सर्वांना जय बसव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जगत ज्योती क्रांती सूर्य महात्मा बसवेश्वर यांची जयंती कंधार मध्ये मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस सोमवारी कंधार येथे महात्मा बसवेश्वर महाराज यांचे शोभयात्रेचं आयोजन केलेलं आहे या शोभयात्रेत मोठ्या मोठ्या प्रकारचे वेगवेगळे देखावे आयोजित केलेले आहेत ही शोभयात्रा चार वाजता मायच्या मंदिरापासून निघणार आहे या शोभयात्रेत महाकाल उज्जैन यांचे अगोरी नृत्य हनुमानजी बाहुबली असे वेगवेगळे देखावे आयोजन करण्यात आलेलं आहे या या शो, यात्रेमध्ये सांप्रदायिक भजनी मंडळ हे सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे या कार्य या शोभायात्रेमध्ये बँड पथक डीजे साऊंड सिस्टीम व विविध प्रकारचे पथक आणि कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे ही शोभयात्रा चार वाजता मायचे मंदिर साठी नगर कंधार येथून निघणार आहे ये संध्याकाळी आठ आठ वाजता भवानी मंदिर येथे बालाजी नगर येथे सांगता होणार आहे या बालाजी मंदिर येथे बसव कथाकार बसव कथाकार ऍडव्होकेट शिवानंद हैबतपुरे सर यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष ईश्वरराव भोसीकर साहेब व उद्घाटक वैजनाथ साजरापुरे साहेब आहेत आपण विनंती करण्यात येते की आपण या बसवेश महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या शोभायात्रेमध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या या शोभयात्रे शोभायात्रेची शोभा वाढवावी हीच संत संतानायक क्रांती सूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव समिती कंधार दोन हजार पंचवीस यांच्यातर्फे आपल्यास विनंती करण्यात येते की या शोभायात्रेमध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित राहून आपण त्या शोभायात्रेची शोभा वाढवावी व आपण या शोभायात्रेमध्ये सभा होऊन सहकार्य करावे हीच आपल्याला विनंती जय बसो